रघुवंशी गटाला धक्का, पत्रकार हिरालाल चौधरी यांनी गावित परिवाराच्या विकास कार्यावर विश्वास दर्शवत केला भाजपात प्रवेश. नंदुरबार येथील भाजपाचे नेते, माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार महासंसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित यांच्या नेतृत्वावर आणि विकास कार्यावर विश्वास दर्शवत शिवसेना शिंदे गटाचे संपर्क नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्तीय हिरालाल चौधरी यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यामुळे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या गटाला आणखी एक धक्का बसलाय. सेटिंग आणि चिटिंग या दोन्ही गोष्टी आमच्या तत्वात बसत नाहीत. जे काही करायचं ते जनतेसमोर जनतेच्या साक्षीनं करत आलो आहोत. या प्रभागातील जनता मोठ्या संख्येने भाजपच्या पाठीशी असल्याचं पूर्वीच्या निवडणुकांमधून देखील कायम दिसलंय. यंदा देखील जनता भाजपाच्या पाठीशीच उभी राहील असा विश्वास या प्रसंगी संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी व्यक्त केला. जनतेची कामं करता यावी या तळमळीतून हिरालाल चौधरी राजकारणात सक्रिय झालेत, म्हणून आम्ही पूर्णतः त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. शहरातील जनता यावेळेस भाजपाला पूर्ण यश मिळवून देईल असं प्रमुख भाषणात भाजपाचे नेते माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. नंदुरबार तालुक्यातील विविध गावांमधून माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार महासंसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांच्या नेतृत्वावर आणि विकास कार्यावर विश्वास दर्शवत शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश करण्याचा क्रम मागील काही दिवसांपासून सातत्यानं सुरू आहे. त्या पाठोपाठ नंदुरबार शहरातील हिरालाल चौधरी यांनी प्रवेश घेतल्यामुळे शहरातील शिंदे गटाला धक्का बसलाय. विद्यमान नगरपालिका निवडणुकीत आणखी असे काही परिणाम पाहायला मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय. हिरालाल चौधरी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्तीय तसेच पत्रकार म्हणून शहरात परिचित आहेत. काल दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री भाजपाचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरालाल चौधरी यांचा शेकडो समर्थकांसह प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी नगरसेवक आनंद माळी, आकाश चौधरी, संतोष वसईकर, अविनाश माळी, ॲडव्होकेट धनराज माळी आदी उपस्थित होते.
त्यांना वाटायला लागलं आपण पत्रिका पत्रकारिता करतो, वृत्तपत्रातून सर्व काही लोकांच्या निदर्शनास आणून देतो, पण हे पुरेसं आहे असं त्यांना वाटत नाही. आणि म्हणून त्यांनी विचार केला आपण हे राजकारणात यावं. राजकारणात आलाच माणूस सर्वीकडे हात मारतो, हे काम ते काम, आणि अधिकारी बी ऐकतात, ऐकावं लागतं अधिकाऱ्यांना. जे पत्रकार म्हणून जितकं अधिकारी ऐकत नाही त्याच्यापेक्षा जास्त ऐकतात. आणि म्हणून त्याने विचार केला की आपण राजकारणात यावं, समाजकारणात यावं आणि त्याच्या माध्यमातून जनतेची चांगली.
तुमच्या या परिसरात नव्हे तर संपूर्ण नंदुरबार शहरात त्यांची एक ओळख आहे आणि त्यांचं एक काम आहे. एक चांगला माणूस, एक कर्तबगार माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय, ही आम्हाला आमच्यासाठी एक मोठी अभिमानाची बाब आहे. मी आज हिरालाल भाऊंना शुभेच्छा देतो, त्यांना डबल शुभेच्छा की त्यांचा आज वाढदिवस पण आहे आणि त्यांनी चांगला निर्णय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा घेतला आहे, म्हणून त्यांना दुहेरी शुभेच्छा मी.
हिरालाल भाऊ चौधरी यांचा भारतीय जनता पक्षात जो प्रवेश होतोय त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि एक महत्वाचं सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाने जे एक्केचाळीस उमेदवार दिले आणि मी बे- पहिल्या नंबरच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, असे बेचाळीस उमेदवार जे आहेत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.